वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण संपूर्ण राज्यभर 2 ते 12 जून 2025 दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. या दरम्यान अकोला जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थींची प्रशिक्षणादरम्यान गैरसोय होत असल्याचा प्रकार पहिल्या दिवशी समोर आला आहे. प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणामध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे प्रशिक्षणात व्यत्यय होत आहे. शिवाय प्रशिक्षणादरम्यान विषयाची ऑनलाईन टेस्ट सोडवताना साईटमध्ये तांत्रिक अडचण निर्माण होत असल्यामुळे परीक्षा देणे अडचणीचे ठरत आहे. प्रशिक्षण जरी ऑफलाईन असले तरी संपूर्ण प्रशिक्षणाची प्रक्रिया मात्र ऑनलाईन ठेवली गेली आहे. यामुळे प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश साध्य होण्यात बाधा निर्माण झाली आहे.
हा सर.
दिनांक 2 जून 2025 पासून
काय पेंडिंग राहिली आज आपण बोलून
वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण, 10 दिवसीय प्रशिक्षण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या प्रशिक्षणाचा जो वेळ आहे हा 9:30 ते 5:30 असा ठरवलेला आहे. तरी इतर जे ट्रेनिंग असतात ते ट्रेनिंग 11 ते 5 असे असतात. आता या ट्रेनिंगसाठी जिल्हा जिल्हा स्तरावर हे ट्रेनिंग ठेवण्यात आलेलं आहे आणि या ट्रेनिंगसाठी खेड्यापाड्यातून, लहान लहान गावातून शिक्षक हे ट्रेनिंग घेण्यासाठी 9:30पर्यंत येणं अनिवार्य ठरवण्यात आलं आहे, कारण ऑनलाईन हजेरी हे या ठिकाणी घेण्यात येते. एक मिनिट जर उशीर झाला तरी तो त्या शिक्षकाच्या पोर्टलवरून काढण्यात येतो आणि दुसऱ्या दिवशी त्याचं नाव त्या यादीमध्ये येत नाही आणि त्याला प्रशिक्षणापासून वंचित ठेवण्यात येते. तेव्हा यासोबतच प्रशिक्षण हे जरी ऑफलाईन पद्धतीचं असलं तरी सर्व जे परीक्षा आहेत, घटक चाचण्या आहेत, ह्या ऑनलाईन पद्धतीने घेतल्या जातात आणि ती लिंक आणि यामध्ये या ऑनलाईन परीक्षेमध्ये अनेक अडचणीचा सामना या ठिकाणी शिक्षकांना करावा लागत आहे, कारण पहिल्यांदा ती लिंक ओपन होत नाही. ओपन झाल्यानंतर तो मोबाईल जो दिलेला आहे त्या शिक्षकाने तो मोबाईल मॅच होत नाही असं ते लिंक दाखवते आणि परीक्षा सुरू झाली, टेस्ट सुरू झाल्यावर देखील ती लगेच दुसरी टेस्ट, एक टेस्ट झाल्यानंतर लगेच दुसरी टेस्ट सुरू होऊन जाते आणि नंतर जेव्हा ती टेस्ट सोडवल्यानंतर ती सबमिट केल्या जाते, ती सबमिट केल्यानंतर देखील ती सबमिट होत नाही तर एरर असं त्या ठिकाणी दाखवल्या जाते. अशा अनेक अडचणी ऑफलाईन शिक्षण जरी असलं तरी ऑनलाईन प्रक्रियेमध्ये शिक्षकांच्या समोर येत आहेत. म्हणून शिक्षकाच्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण झाला, कारण हे परीक्षेमध्ये 50% पास होण्यासाठी गुण अनिवार्य असल्याचं सांगितलं जात आहे. तेव्हा या ऑनलाईन परीक्षेमध्ये जर त्याची ही घटक चाचणी किंवा त्याचे ते पेपर सबमिट झाले नाहीत, त्याला गुण मिळाले नाही, तर शिक्षकाला पुन्हा या प्रशिक्षणाला सामोरं जावं लागणार की काय, असा एक भीतीचं वातावरण प्रत्येक शिक्षकामध्ये निर्माण झालेलं आहे. त्यासोबतच ह्या प्रशिक्षणासाठी सकाळी 9:30 वाजतापासून तर 6
तसेच सदर प्रशिक्षणाची वेळ सकाळी 9:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत असून संपूर्ण दिवसभरामध्ये एकूण 5 तासिका घेण्यात येत असून सदर प्रशिक्षण हे जिल्हा स्तरावर घेण्यात येत असून जिल्हाभरातील अनेक शिक्षक प्रशिक्षणासाठी उपस्थित होत आहे. सदर प्रशिक्षण हे अतिशय नियमबद्ध व काटेकोरपणे घेण्यात येत असल्यामुळे बाहेरगावावरून येणाऱ्या शिक्षकांना त्रास होत आहे. सध्या विदर्भात उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे उन्हाची तीव्रता अधिक असते आणि या कालावधीमध्ये संपूर्ण दिवसभर प्रशिक्षण असल्यामुळे प्रशिक्षणार्थींना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शिवाय बाहेरगावावरून येणाऱ्या शिक्षकांना थोडा जरी उशीर झाला तर त्यांचे नाव उपस्थित पत्रकामध्ये सही नसल्यामुळे प्रशिक्षण यादीतून बाद करण्यात येत आहे. त्यामुळे त्या शिक्षकाचे संपूर्ण वर्षभराचे वरिष्ठ वेतन श्रेणीचे आर्थिक नुकसान होणार आहे. ही बाब अत्यंत अन्यायकारक आहे. शिवाय इतर शालेय व NEP 2020चे प्रशिक्षण असताना त्यावेळी प्रशिक्षणाचा कालावधी 11 ते 5 असा असतो आणि प्रशिक्षणादरम्यान सर्व सुविधा जसे चहा, नाश्ता, जेवण व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाते. तसेच इतर प्रशिक्षण हे शिक्षकांना मोफत दिली जातात, परंतु प्रशिक्षणामध्ये प्रत्येकी प्रशिक्षणार्थ्यांकडून सेवा शुल्क व्यतिरिक्त 2000 रुपये प्रत्येकी फी घेण्यात आली आहे. तरीसुद्धा सदर प्रशिक्षणामध्ये शिक्षकांना वरीलपैकी एकही सुविधा उपलब्ध करून दिलेली नाही. प्रशिक्षणामध्ये अनेक वयोवृद्ध शिक्षक सुद्धा आहेत, त्यांच्याकरिता हे प्रशिक्षण जाचक ठरत आहे. सदर प्रशिक्षण हे 10 दिवसाचे असून संपूर्ण दिवस असल्यामुळे प्रशिक्षणार्थी त्रस्त झाले आहे. तरी शासनाला विनंती आहे की सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात यावेत, जेणेकरून प्रशिक्षणार्थींचे प्रशिक्षण योग्य प्रकारे पार पडेल व प्रशिक्षणाचा मुख्य उद्देश साध्य होईल, असे निवेदनातून कळवण्यात आले आहे.
तेव्हा या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, चहाची व्यवस्था नाही आणि सोबत जेवणाची देखील व्यवस्था नाही. तेव्हा मी या प्रशिक्षणाच्या आयोजकांना किंवा शासनाला या ठिकाणी मी नम्र विनंती करेल की या प्रशिक्षणाचा वेळ जो आहे हा 11 ते 5 करण्यात यावा. ऑनलाईन असेल तर हे ऑनलाईनची प्रक्रियेमधून हे काढून नेण्यात, ऑफलाईनच संपूर्ण परीक्षा वगैरे ऑफलाईन करण्यात यावा आणि या शिक्षकांच्या सर्व समस्यांचं निराकरण करण्यात यावं, अशी मी शासनाला सर्व शिक्षकांच्या वतीने, अकोला जिल्ह्याच्या शिक्षकाच्या वतीने नम्र विनंती करतो. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.